मैत्रिणींनो, बाहेरचं खाणं म्हटलं की मुलांचं आकर्षण बनलेलं आहे, पण तेच खाणं पौष्टिक हेल्दी आपल्याच घरात जर आपण बनवलं तर मुलं बाहेरचं खाणं टाळतील. अशीच एक रेसिपी आज खास तुमच्यासाठी. कुठली झंझट नाही आणि कुठला त्रास नाही. घरीच बनवलेल्या सॉसमध्ये, होममेड सॉसमध्ये अगदी विकत मिळतो तसा मी इथं चिकन रोल बनवलेला आहे. नमस्कार, मी ज्योती, ज्योतीच किचनमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण साहित्य बघूया. इथं बॉईल केलेलं चिकन आहे जे मी बारीक करून घेतलेलं आहे, मऊ पीस आहे. त्याच्यानंतर एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, लिंबू आहे, कोथिंबीर, कांदा चिरून घेतलेला आहे आणि हा आहे आपला होममेड बनवलेला सॉस, जी मी रेसिपी यूट्यूबच्या आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, नक्की पहा. आता गॅसवर कढई ठेवूया आणि त्याच्यामध्ये सर्वप्रथम आपण तेल घालणार आहोत. तेल घातलं की त्याच्यात आपल्याला काही बेसिक साहित्य घालायचं आहे. हा चिरलेला कांदा आहे, अर्धा उभा आणि अर्धा बारीक चिरलेला कांदा आहे, टोमॅटो बारीक चिरलेला आहे. हाय फ्लेमवरच आपल्याला हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर याच्यात आता मी थोडासा गरम मसाला घालणार आहे, कोथिंबीर घालणार आहे आणि चवीनुसार नॉर्मली मीठ घालणार आहे, कारण बॉईल केलेल्या चिकनला मीठ आहे. थोडीशी हळद घातलेली आहे. आता हे सगळं व्यवस्थित रीतीने परतून घेऊन नंतर त्याच्यात आपण बॉईल केलेलं हे बारीक केलेलं चिकन घालूया. अगदी तीन तीन मिनिटे हे व्यवस्थित हाय फ्लेमवर आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. याचं मॉइश्चर अजिबात रिलीज नाही झालं पाहिजे, याचं मॉइश्चर याच्यामध्येच राहिलं पाहिजे. आता गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. आता हे सर्व आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये. आता बघा, आपल्याला हा रोल बनवण्यासाठी इथं मी एक उभा चिरून घेतलेला आहे कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, लिंबू आणि इथं मी हे कांद्याची पात म्हणजे स्प्रिंग ऑनियन घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर हा सॉस घेतलेला आहे. चपाती घेतलेली आहे. आता त्यावर सर्वप्रथम आपण हा केलेला सॉस जो आहे तो लावणार आहे. हा सॉस जर आपण या चपातीला लावला तर ही रेसिपी अगदीच हेल्दी होणार आहे, कारण हा सॉस होममेड आहे, याच्यात कुठलेही बाहेरचे प्रिझर्वेटिव्स नाही आहेत. आता बघा, सॉस व्यवस्थित लावून झालेला आहे. आता याच्यात हे परतलेलं मिश्रण घालूया. अगदी मध्यभागी व्यवस्थित हे मिश्रण घालून घ्यायचे. मी इथं कुठल्याही मेयोनीजचा वापर केलेला नाही आहे, कुठल्याही वेगळ्या सॉसचा वापर केलेला नाही आहे, सोया सॉस नाही आहे किंवा चिली सॉस नाही आहे, कुठलाच सॉस नाही आहे. मुलांसाठी आणि मोठ्यांपर्यंत ही रेसिपी अगदीच पौष्टिक बनणार आहे. आता याच्यावर बारीक चिरलेला, उभा चिरलेला कांदा घालूया.
तुम्हाला जेवढा कांदा पाहिजे तेवढाच तुम्ही घालू शकता. जर तुम्हाला हा कांदा परतून घ्यायचा असेल तरीसुद्धा तुम्ही थोडा मीठ टाकून परतून घेऊ शकता, त्यानेही टेस्ट खूप छान येते. आता याच्यात घालणार आहोत आपण हे कांद्याची पात. या कांद्याच्या पाथीमुळं वेगळीच टेस्ट या रोलला येते. त्याच्यानंतर कोथिंबीर घालणार आहोत, बारीक चिरलेली कोथिंबीर. त्याच्यानंतर आपण याच्यावर आपला सॉस घालणार आहोत थोडासा. बघू शकता खूप भन्नाट झालाय सॉस. तुम्ही नक्की याची रेसिपी पहा, आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे. खूप छान झालेला आहे, टेस्ट अगदीच मस्त लागत आहे. त्याच्यानंतर याच्यावर पिळून घेऊया ही लिंबू. आता हा रोल करून घेऊया अगदी व्यवस्थित रीतीने. तुम्हाला हवा त्या शेपने तुम्ही रोल करू शकता. आता रोल बनवून झालेला आहे, तर आता कट करून घेऊया. मध्यभागी कट द्यायचे आणि पाहू शकता सॉससोबत हा रोल एन्जॉय करायचा आहे. खूपच टेस्टी आणि यम्मी झालेला आहे. याच्यामध्ये कांद्याच्या पातीचा असा क्रंचनेसपणा आहे, शिवाय आपल्या सॉसची देखील टेस्ट एक वेगळीच आहे. नक्की तुम्ही ही रेसिपी तुमच्या घरी ट्राय करा आणि रेसिपी ट्राय करून मला सांगा, कमेंट करून नक्की सांगा की हा चिकन रोल कसा झाला होता. आणि माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, भरभरून लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात जाऊ नका. तोपर्यंत धन्यवाद.